किशोर भाऊंची साफ नीती, सर्व शिक्षकांसाठी भाऊंची कृती. आता किशोर भाऊ देणार प्रत्येक शिक्षकांच्या विकास कार्याला गती. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघात सलग दुसऱ्यांदा आमदारपदी निवड झाल्याबद्दल माननीय आमदार किशोर भाऊ दराडे यांचं हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक इंजिनियर आकाश वाल्मिकराव नागरे पाटील आणि दुष्यंत वाल्मिकराव नागरे पाटील, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी दंतरोगाविषयी. डेंटल सर्जरी आता मेडिक्लेममध्ये समाविष्ट करण्याची मागणी विधान परिषद आमदार सत्यजित तांबे यांनी केली आहे. डेंटल सर्जरी या देखील मेडिक्लेममध्ये समाविष्ट कराव्या अशी मागणी विधान परिषदेचे आमदार सत्यजित तांबे यांनी प्रश्न उत्तराच्या दरम्यान केली आहे. याला उत्तर देताना आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी डेंटल सर्जरी या देखील शासकीय मेडिक्लेममध्ये समाविष्ट करण्यात येणार असल्याची घोषणा केली. मात्र येवल्यातील काही दंतरोग वैद्यकीय व्यावसायिकांनी डेंटल सर्जरी सरकारी व खाजगी या दोन्ही मेडिक्लेम पॉलिसीमध्ये समाविष्ट करावी अशी मागणी केली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनावणे, येवला.
चौथा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न, ज्याचं उत्तर आपण आपल्या उत्तरामध्ये दिलेलं आहे की डेंटलच्या ट्रीटमेंट ह्या कॉस्मेटिक येत असल्यामुळे आम्ही त्याला घेऊ शकत नाही. मात्र डेंटलच्या ट्रीटमेंट देखील अत्यंत महत्त्वाच्या आरोग्याच्या दृष्टीने असल्यामुळे डेंटल असेल, आयुर्वेदिक असेल, होमिओपॅथी असेल, युनानी असेल, यांचाही समावेश याच्यामध्ये झाला पाहिजे असा माझी मागणी आहे. तर त्याबाबतही आपलं काय उत्तर असेल ते आपण द्यावं. धन्यवाद.
त्याच्यानंतर पूर्वी उपचाराची संख्या ह्याच्यामध्ये 996 होती. ती उपचाराची संख्या आजार वाढवून आपण 1356 केली. आपला त्याच्यातला एक मुद्दा की डेंटलच्या बाबतीत जर अशा पद्धतीचा असेल, आपली जर इच्छा असेल किंवा सर्व सभासदांची इच्छा असेल की हा एक 1356 केली, मग एक उपचार त्याच्यामध्ये ऍड करण्यानं काय फरक पडतो? आज आपण सभागृहाला तेही सांगतो की तोही उपचार आपण त्याच्यामध्ये ऍड करून टाकू.
विधान परिषदेमध्ये सत्यजित तांबे साहेब आमदार यांनी मागणी केली की डेंटल सर्जरी ह्या देखील मेडिक्लेममध्ये समाविष्ट करण्यात याव्या. यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
नक्कीच डेंटल ट्रीटमेंटची इन्शुरन्समध्ये समावेश करण्याची खूप मोठी गरज आहे, कारण की दात नसेल तर जेवणं अशक्य होतं आणि जर जेवण व्यवस्थित झालं तर पचनक्रिया सुधारते. सगळ्याच गोष्टी या गोष्टींवर अवलंबून आहे. तर आणि जर इन्शुरन्स नाही, बरेच आपल्या इथे जवळजवळ 20 ते 30% लोक असे आहेत की ज्यांची आर्थिक परिस्थिती व्यवस्थित नसल्यामुळे ते डेंटल ट्रीटमेंट घेऊ शकत नाही, किंबहुना रूट कॅनल करणे किंवा दातांची कवळी बसवणे अतिशय गरजेचं असून देखील त्यांना ती ट्रीटमेंट घेणं पैशाअभावी शक्य होत नाही. तर यातूनच कुठे ना कुठे ती गोष्ट साध्य होणार आहे आणि कुठेतरी पेशंटचे आरोग्य यांनी सुधारण्याचे काम होणार आहे.
माननीय सत्यजित दादा तांबे यांनी विधान परिषदेमध्ये केलेली मागणी ही अतिशय रास्त आहे आणि त्या मागणीला मान्यता दिली त्याबद्दल त्यांचे अभिनंदन करतो. तसेच ही मागणी जी आहे ती सरकारी तसेच खाजगी लेवलला देखील सुरू करण्यात यावी. इन्शुरन्स खाजगी आणि सरकारी इन्शुरन्स कंपन्यामध्ये देखील हे कव्हर केलं जावं, ही आमची मागणी आहे.
मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, yeola पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला.